नाव सांगू?
तुमचं नाव सांगा.
राजेंद्र रामचंद्र निकम.
राहणार कुठं?
लवंगी.
तालुका?
मंगाडा.
जिल्हा?
सोलापूर.
ಇದು ಫಾಲೋದ ಹೆಸರೇನು ರೀ? नाव काय बैल?
ह्याचा बंड्या.
हां, बंड्या.
बंड्या.
वंशावळी? वंशावळी.
नसल काय यांची?
त्याला काय मला एवढं माहीत नाही, ते विकत घेतलेला.
हां हां, विकत घेतलेला आहे का? कितीला आहे?
तुम्ही कितीला घेतलेले?
ते लाखाला घेतला होता, लाखाला घेतला होता.
1 लाखला.
दर काय आहे?
जर हजार घेतो त्याला.
एक गायला 1000 का? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9075 74 43 53.
9075 74 43 53. राहणार?
लवंगी.
लवंगी. ब्रीडिंगसाठी चालू आहे काय?
चाल.
नैसर्गिक प्रदूषण.
हा, चाल.
आतापासून किती गाय भरल्या रे?
50-60 भरले घेतला मी.
तुमचा हे कुठला कुठल्या गावाचा आहे?
नंदेश्वरनं घेतला मी.
नंदेश्वर. गाय एस किती भरलेल्या?
ते 50-60 भरले असताना 1-2 2.5 महिने झाले.
50-60. किती आहे तुमच्या बैल? एकच आहे, एकही आहे का ही पण?
ठीक आहे.
ही वंशावळी कुठली आहे?
ही सुंदर बैल, मेजर नंदेश्वर.
सोन्याची?
हां, नाही नाही, सुंदर बैल.
सुंदर बैल मेजर.
हां.
ही घरचाच आहे का?
नाही नाही, विकत घेतला.
विकत घेतलेलं आहे. ही किती आहे?
हे किती घेतलेलं आहे?
1.51ला घेतला लहान असताना.
ही नैसर्गिक पदार्थासाठी चालू आहे का?
1,51,000.
जतला घेतलं होतं की दुसरा दिला जतला.
हां, ही ब्रीडिंगसाठी चालू आहे का?
हां, नाही नाही, बंद आहे अजून. अजून 3 महिने नाही.
ही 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 चालू आहे का?
ही एक चालू आहे.
याला आधार 1.5 2 1000.
हा, याला हजार.
ही अजून चालू नाही.
नाही.
ती विकायचं आहे का?
हा, विकासासाठी आणला.
ಇದು ಮಾರೋದಾದ ಏನ್ರಿ?
हा, मारू जायचे.
ಎಷ್ಟು ಹೇಳಿರಿ ಇದಕ್ಕೆ ಕಿಮ್ಮತ್?
1.25 लाख सांगितलं.
1.25 लाख ಫೈನಲ್.
फायनल लाखपर्यंत आलं तर द्यायचं.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ तुमचं?
9075 74 43 53.
9075 74 43 53.
जरा काढायचं.
ಹೋರಿ ಹೋರಿ ಮಾರೋದಾದತ್ ನೋಡ್ರಿ. ಯಾರಿಗ್ರೆ ಬೀಜಿಂದ ಹೋರಿ ಬೇಕಂದ್ರೆ ಇವ್ರನ್ನ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರ್ ಆದ್ರಿ, ಇವರಿಗೆ ಸಂಪರ್ಕ ಮಾಡ್ರಿ. ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಾದಂಥ ಫುಲ್ ಚಿತ್ರಕೋಸ Khillar ಹೋರಿ ಆದ್ರಿ. ಇವು ವಂಶಾವಳಿ ಏನ್ ಖೂನಿಲ್ಲತ್ತದ್ರಿ. ಚಿತ್ರಕೋಸ Khillar ಹೋರಿ ಆದ್ರಿ. Khillar ಪ್ಯೂರ್ ಹೋರಿ ಆದ್ರಿ.
मामा अजून आत दात आहे.
13 महिन्याचा बा.
13 महिना का? 13 महिनाचा एक नंबर जातीवंत होरी आदरी. ಯಾರಿಗ್ರೆ ಬೇಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಸಂಪರ್ಕ ಮಾಡ್ರಿ.